मित्र, चौधरवाडी केसरी एक आदत एक बैलाचं मैदान होतं विंचुनी रोडला, सनेबाह्या करचे यांचं. तर ह्या मैदानाचा सहाव्या नंबरचा मानकरी येडा चित्ता लाटे आणि पंढरपूर एक्सप्रेस सुदाम. तर आपण सुदामच्या टीममध्ये आहे. नमस्ते धीरज सेठ.
नमस्ते.
काय आता सुदामने पुन्हा एकदा रंग धरलेला दिसतोय आता.
धरलाय आता ते एक तिसरं ते चौथं मैदान आहे.
जोरात बोला हां.
चौथं मैदान आहे. चार मैदान झाली ग बैल फायनलसाठी.
होय.
फायनलला.
तरुण व्हायला लागला का आता?
तसंच समजलं तर चालेल, कारण वरचीवर तो आम्हाला नाराजच केलं नाही त्यानं. चार मैदान झाली.
बरं, आता
आणि चारही मैदान बाह्याच्या नियोजनात पळालो.
हां, नियोजन.
असं नाही की बाह्याचा शब्द आम्ही मोडला नाही.
भैयाकडे जातो. भैया, कसं काय तुमच्या माइंडमध्ये आलं की सुदामन येडा चित्ता ही गाडी पळवायची?
बैल पहिलं बी म्हणलो होतो मी. बैल मी लई हुडकतच नाही. जुना बैल फक्त आपण डोक्यात ठेवायचा आणि तेवढाच बैल पळवायचा. एका बैलाला चार पैरं झालं. सुदामचं अजून दोन पैरं पेंडिंगला आहे. ही दुसरा पायरा आहे. दुसऱ्या पायऱ्यात बी गुलालात आहे तो माझ्या, म्हणजे घरच्या दावणीच्या बैलांचा.
<laughs> हां हां हां
अजून दोन बैल पेंडिंगला आहे, ती दोन्हीचं पैरं झालेलं आहे आणि ती पळणारच आम्ही.
होय ना?
हा, थोड्या दिवसात.
बरोबर. सेमीला लय भारी गाडी गाडी एकदम कडून 9 नंबर तासावर पळाली.
गाडीला आपल्याला आतला बैल आवडतच नाही. पहिल्यापासून दावणीला कडचाच बैल लागतो. घरी रायफल आहे, ते बी दोन्ही खांदी पब्लिक आणि हे बी दोन्ही खांदी पब्लिकनच पळतो. सुदाम बी कमी नाही. नड्याला घालतोच आम्ही कडनं.
पण नाही, येड्या चित्ताने बरोबरच दाखवलं त्याची कमाल.
ते कमाल.
आतापर्यंत प्रत्येक जण म्हणत होतं की उजवी उजवीने, आता डावीने पळून दाखवलं.
आतापर्यंत ज्या ज्या बैलावर भया पळाला असेल येडा, त्यापेक्षा सगळ्यात जास्त फरकानं सीमी काढणारी गाडी म्हणलं तर सुद्धा.
हा हा लय फरकाने गाडी काढली.
ती पण कडन.
ती पण कडणी आणि त्या नाही, नाही.
त्यांनी कबूल करावं की असं नाही की माझंच म्हणणं नाही की ही सगळ्याला.
आणि दुसरी असं की हो का, छोट्या कंटिन्यू गाडीवर असतो आणि भैयाचा मोठेपणा की छोट्याला कंटिन्यू गाडी देते.
ड्रायव्हरच बदलत नाही. नियमच आहे, ड्रायव्हरच बदलत नाही. 17 वेळा हुडकायचाच नाही कुणाला.
मनाचा मोठेपणा केला तर ही क्षेत्र आहे.
आहे का नाही?
नाहीतर काय नाही, घरी आपलं बांधून बसायला लागणार.
होय.
मनाचा मोठेपणा आला तरच ह्या क्षेत्रात किंमत आणि नाव राहणार.
बरं धीरज, असं काय काय होतं, काय काय वेळेस मार खातो का समजा गटाला किंवा सेमीला की तो पैरे की किंवा किंवा दुसरी माणसं म्हणतात याला बैल काय पळत नाही, तर काय सांगाल ह्याविषयी?
बैलांना अजूनपर्यंत नाराज केलं नाही आपल्याला आणि इथून पुढं पळाला न पळाला ते त्याचं म्हणजे ते घरीच राहणार आहे.
आणि काय काय वेळेस काय होतं, मालकांची चुकी, ड्रायव्हरची चुकी किंवा नियोजन करते चुकी, सुट्टी मेकर चुकी होत राहतात.
आपण हो का, आतापर्यंत आपण स्वतः चुकी कबूल केली, पण ड्रायव्हर आणि सोडणारा कधी चुकी आपण म्हणलं नाही की ह्यांनी चुकीचं केलं, कारण त्यांना आपण सहकार्य त्यांनी आपल्याला केलं तर आपण फायनल राहणार आहे.
<laughs>
नाही केलं तर काय मग उपयोग नाही ना त्यांना आपण नाव ठेवलं तर.
बरोबर.
आणि बाह्यांनी लयदा वेळा गाडी पण हाणली ह्याची आणि सुट्टी पण केली. ह्याच्या मागचं मैदानाचं रायफल आणि सुदाम.
फक्त एक फोन आला बाह्याचा की मला बैल पाठवून दे.
हां.
मी म्हणलं मी जरा कामानिमित्त बाहेर आहे. तर बाह्या म्हणला काय नाही, नुसता एक मुलगा पाठवून दे, आणि एकच घेऊन आलता मुलगा बैल.
पण तिथं सुद्धा ओपनच्या मैदानात आटीताटीची लढत झाली.
तिची आणि कडने गट काढला तिथं पण रायफल आणि सुद्धा आमची गाडी A1 जोडी म्हणलं तर चालेल, कारण एक 3 ते 4-5 मैदान झाली ती गाडी फायनललाच आहे.
हां, गटाने गट काढला. पण तिथं सुद्धा थोडं अंतर जर असताना आता गाडी बसली असती, म्हणजे पल्ला कमी होता.
आपलाच बैल आजारात न उठलाय रायफल.
<laughs> आहे का नाही? हां हां.
मला वाटतं ती तिसरंच मैदान होतं.
हां हां हां.
तिसऱ्या मैदानात बैल क्वार्टरला राहिला, त्यातच आम्ही समाधानी आहे.
एकदम बरोबर.
लंपी झाला होता बैलाला, बैल लय जाम झाला.
बरं, आपण थोडक्यात उरकायसाठी आता मित्र हो येडा चित्ताचे मालक भेट. भैया, काय सांगाल आजच्या गाडीविषयी?
आज गाडी चांगली पळाली.
तुम्हाला गट सेमी फायनल पैकी तिन्ही फेऱ्यातला कुठला फेरा आवडला?
बाह्या जेव्हा सेमीला गाडी कडून लागली तेव्हा म्हणला उलट एक नंबर आपल्या तास लागले.
बरं झालं. हां.
फोन कडेने काढतोय सेमी.
हां. होय ना?
एवढा विश्वास आहे बाहेर त्या कोंडा.
भैयाचा लय विश्वास खोंडा.
विश्वास.
हां, आणि ते सार्थ बी ठेवला करावं कळलं येडा चित्तानी.
हो.
हां, ते जरा नावासारखंच त्यांनी येड्यासारखाच पळाला तो.
पळाला.
आहे का नाही?
पळाला.
बरं बरं. आणि शिवाय काय आता हिम बघितलं तर भैया भैया ड्रायव्हरची खरं घरची घरची बैल आहे दोन्ही बी, सुदाम बिन येडा चित्ता बी.
हो.
हां, पण भैयाकडं येडा चित्ता नियोजन आणि घरी दावणीला गेल्यापासून येडा चित्तात अजून फरक पडला का नाही?
जास्तच पडला.
आहे ना?
आम्हाला धंद्यामुळे लक्ष द्यायला येत नाही बैलाला.
हां.
बायाला म्हणलं आपल्याकडेच राहून द्या वासरू, काय बायाचं काय ना आपलं काय एकच वासरू.
एकदम बरोबर. हां हां. भैया, आता परत येडा चित्ताचं पुढचं नियोजन आता कुठल्या मैदानात? पायरा विचारत नाही मी, फक्त मैदान विचारतोय.
बैलाचं नियोजनच नसतं.
हां.
करत ना, अचानक नियोजन करायचं.
होय.
बैल आपल्याला फ्रेश वाटला तरच मैदानात जायचं, नाही तर कशाला जायचं?
हां.
नावाला मैदान खेळायचंच नाही.
पायरा काय लगेच आदल्या दिवशी म्हणलं तर होतोय.
पायरा होतो. पायरा कसं असतं, एखादा पायरा फिस काढतो लगेच फोन करते रातचीच, आहे का मोकळा.
हां.
पण आपण लय हुरळून जात नाही. बैल आपला फ्रेश असला तरच आपण अड्ड्यात काढतो, तर काढतच नाही.
एकदम बरोबर. मित्र, एक काय बैलाबरोबर कंटिन्यू असणारा म्हणजे इन्नूस. इन्नूस बाई थोडंसं बऱ्याच दिवसातून तो बैलाबरोबर आला घरच्या कामामुळं, आणि आज आला आणि घरी गुलालच घेऊन जाणार.
काय अचानक बैलानं म्हणजे येणं होत नव्हतं, बैलामुळं कामामुळं सवडच नाही इकडे बैल ह्या क्षेत्रात यायची.
हां.
आणि त्यातनं एक सवड काढली आणि बायाने चांगला पायरा केला आणि बाया म्हणला असं ही झाली नाही, मागच्या पाठीमागच्याच मैदानात येणार होतो, पण कामामुळं काय सवडच मिळले नाही आणि थोडं जरा हे असल्यामुळे आलो नाही.
हां.
आणि आज 100% आलो आणि बैलांना गुलाल प्राप्त केला.
बरोबर. त्याचबरोबर काय बैलाचं सोडबांध करणे आणि बैल हितपर्यंत आणणारा माणूस. भैया काय सांगाल?
बऱ्याच मैदानावर मी बैल घेऊन गेलो, पण आजच्या मैदानावर बैलानं म्हणजे असं डोळ्याचं पारणं फेरलं बैलानं.
हां. होय ना?
सेमी काढला, गट पण काढला आणि गुलालात पण बैल राहिला.
आता ही सगळी मागे इकडे तिकडे असते, पण तुम्ही समोर बघायला असता काय?
हो, समोर असतो, कारण मोर्च्या कडेला बैल धरायला ज्या ठिकाणी जाईल त्या ठिकाणी मीच पुढच्या कडेला बैल धरायला असतो.
अभिनंदन आपल्या सगळ्या टीमचं.
बैलांना नाराज केलं नाही.
आपल्या सुदामच्या टीमचाच मी एक भाग आहे, फक्त मी आता कॅमेऱ्याच्या इकडे साईडला बोलायला आहे. तर असाच आपला सुदाम कायम गुलालात राहणार. 2026चं वर्ष हे आपल्यासाठी चांगलं असणार आहे आणि भैया तुमच्या नियोजनासाठी तर एकदम चांगलं असणार. तुमच्या सगळी बैल गुलालात राहोत हीच एक शुभेच्छा. आणि आता आपण इथंच थांबूया, मुलाखत घ्यायला जाऊ. धन्यवाद.
धन्यवाद.